सर्वसाधारणपणे जिल्ह्यामध्ये सध्या जो पावसाळ्याचा काळ चालू आहे त्याच्यामध्ये डेंग्यूच्या केसेसमध्ये सर्व तालुक्यांमध्ये वाढ झालेली आहे. पावसाळ्याचा जो सप्टेंबरपर्यंतचा कालावधी असतो हा प्रत्येक वर्षी या डेंग्यूच्या किंवा फिवरच्या केसेस वाढण्याचा काळ असतो आणि यावर्षी पाऊस हा जास्त झाल्यामुळं केसेसमध्ये वाढ आढळून येत आहे. त्याच्यामध्ये डेंग्यूच्या केसेस आहेत, चिकनगुनियाच्या केसेस आहेत. आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून जे प्रिव्हेंटिव्ह गोष्टी आहेत, ज्या प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि उपचारात्मक उपाययोजना आहेत त्या सर्वत्र सुरू आहेत. सर्व जे संस्था आहेत, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, सर्व ठिकाणी औषधांची उपलब्धता, तपासणीची उपलब्धता केलेली आहे. बेड संख्या पण त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर प्रतिबंधात्मक उपचार करण्यासाठी म्हणून आपली यंत्रणा जी आहे ते दर आठवड्याला एका वेळेला पूर्ण जिल्ह्यामध्ये फिवरच्या केसेस किंवा तापीच्या रुग्णांचा सर्वे करत असते. ज्या ठिकाणी डासाळींची प्रमाण वाढलेलं आहे त्या ठिकाणी अबेटिंग करण्यात येते. ज्या ठिकाणी डासांची घनता वाढली आहे त्या ठिकाणी फॉगिंग पण ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आपण करत असतो. आता याच्यामध्ये जे रुग्णसंख्या जी वाढलेली आहे ती रुग्णसंख्यामध्ये बरेचसे रुग्ण जे आहेत ते खाजगी दवाखान्यामध्ये पण दाखल होत असतात. तर शासनाच्या नियमाप्रमाणे ह्या ज्या केसेस आहेत ह्या नोटिफायबल आहेत, म्हणजे बंधनकारक आहे प्रायव्हेट हॉस्पिटलला की सरकारी यंत्रणेला ह्या सर्व केसेस आहेत, त्यांचे ॲड्रेस आहेत ते कळवावे, जेणेकरून ज्या कार्यक्षेत्रातून ही केस आली त्या कार्यक्षेत्रामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना शासकीय यंत्रणेला करता येईल प्रभावीपणानं. परंतु काही ठिकाणाहून 100% जो डेटा आहे याचा तो आमच्या यंत्रणेला मिळत नाही. आमच्याकडून सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आमच्या वैद्यकीय अधीक्षकांच्या माध्यमातून, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जी कुठली केस, ज्या साथरोगाची कुठली पण केस, म्हणजे ते पाण्यामुळे झाले, वॉटरबॉर्न असू द्या किंवा वेक्टरबॉर्न असू द्या, पण ते केसेस ह्या शासकीय यंत्रणेला दैनंदिन स्वरूपामध्ये तालुका आरोग्य अधिकारी किंवा वैद्यकीय अधीक्षकाला कळवल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून उपचार चांगले पण होतील त्यांच्या लेवलला, पण आमची यंत्रणा जी आहे ते त्या त्या कार्यक्षेत्रात जाऊन प्रभावीपणानं प्रतिबंधात्मक उपाययोजना करेल. तर सर्वांना आव्हान आहे की याच्यामध्ये सगळे जे स्टेक होल्डर आहेत, शासकीय यंत्रणा असेल, प्रायव्हेट असेल, इतर डिपार्टमेंट आहेत, पाणी पुरवठा आहे, पंचायत विभाग आहे, नंतर नगरपालिका प्रशासन आहे, आरोग्य विभाग ह्या यंत्रणाची जबाबदारी आहे की स्वच्छता ठेवली पाहिजे, गटारं वाहती केली पाहिजे. या सगळ्या यंत्रणांनी जर समन्वयाने काम केलं तर निश्चितपणे याच्यामध्ये आपण रुग्णसंख्या कमी करू शकू आणि कुठलाही याच्यामध्ये कॅज्युअलिटी होणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घेऊ शकू.